श्री स्वामी समर्थ तर मंडळी आपल्यावर स्वामी कृपा होणार असल्याचे संकेत कसे ओळखावे याबद्दलच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत रहा तर मंडळी तुकोबा म्हणतात गुरूंच्या परीक्षेत आपण उत्तीर्ण झालो की त्यांची कृपा होण्यास काळ वेळ लागत नाही त्याचे पूर्वसंकेत मात्र मिळतात ते कसे तेच पाहूयात तर मंडळी आपल्यासारखे करिता तात्काळ नाही काळ वेळ तया लागेल गुरुकृपेची महती सांगताना तुकाराम महाराजांनी एका अभंगात हे वर्णन केले आहे ज्याचा अर्थ आहे की गुरु शिष्याची परीक्षा घेतात आणि तो उत्तीर्ण झाला की त्याच्यावर कृपेचा वर्षाव करतात पण अनेक भक्तांना प्रश्न पडतो आम्ही स्वामी कृपेस पात्र आहोत की नाही किंवा गुरुकृपा झाली आहे हे कसे ओळखायचे त्यावरच शंका निरसन करणारे उत्तर आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया तर मंडळी आपली आई आणि घरातील इतर मोठी मंडळी लहानपणापासून आपल्यावर संस्कार करत असतात आणि उत्तम माणूस म्हणून आपल्याला घडवण्याचा प्रयत्न करतात बाहेरून आले की हातपाय धुतल्याशिवाय घरात वावरायचे नाही सकाळ संध्याकाळ देवाची प्रार्थना घरातील मंडळींना उलट उत्तर न देणे बाहेरून आल्यावर चपला नीट ठेवणे अशा अनेक गोष्टी आपण शिकत असतो आणि त्यातून घडत असतो हे संस्कार होत जातात आणि पुढेही ते कायमस्वरूपीच असतात अगदी त्याचप्रमाणे आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपण जी काही देवाची पूजा अर्चना करतो भक्ती करतो श्रद्धेने देवासमोर नतमस्तक होतो या सगळ्याचा परिणाम आपल्या देहबोलीवर वाचेवर आणि एकंदरीत आयुष्यावर विचारांवर होत जातो आणि त्यातून आपण व्यक्ती म्हणून घडतो आपण केलेली उपासना आपल्याला चांगल्या वाईटाची परीक्षा करायला शिकवते काय घ्यायचे काय सोडायचे त्याचे ज्ञान येते या सर्व उपासनेतून मग उत्तम नीटनेटका संसार करणे मुलांचे उत्तम शिक्षण ज्या ज्यावेळी ज्या गोष्टी हव्यात त्या साध्य होणे जसे धनसंपत्ती योग्य वेळेत विवाह मनासारखी नोकरी या गोष्टी तसेच चांगल्या लोकांची संगत मिळणे योग्य संधी मिळून त्याचे चीज करता येणे म्हणजेच आयुष्य मार्गस्थ असणे माझ्या मते हीच गुरुकृपा आहे गुरुकृपा ही एखादी वस्तू नाही की ती मिळाली आपल्यासोबत आपले गुरु निरंतर असल्याची ती एक जाणीव आहे आपल्या मनात सद्गुरूंची पूजा नामस्मरण करावे हा विचार येणे दुसऱ्यांना मदत करण्याची बुद्धी होणे आपल्या कुटुंबाप्रती आपली असलेली कर्तव्ये पार पाडणे आणि त्याची जाणीव सतत मनात असणे पैशाचा योग्य विनियोग करणे गुरु ही गुरुकृपा नाही तर अजून काय आहे गुरुकृपा हा अनुभव आहे ती एक सरळ भावना आहे जी आपल्या मनावर सतत फुंकर घालणारी आहे कुणीतरी आपल्या सतत सोबत आहे आपली काळजी घेत आहे आणि त्यामुळे मला कधीही एकटेपणाची भावना निर्माण होत नाही ही भावना म्हणजेच गुरुकृपा सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत आहेत ना संकटे समस्या आल्या तरी त्यातून मार्ग मिळत आहे अडचणी दूर होत आहेत ही गुरुकृपाच आहे आपली रोजची नित्यकर्मे करत असताना आपली साधना उपासना मानसपूजा सर्व काही सातत्याने चालू ठेवावे आपण त्यांना क्षणभरसुद्धा विसरत नाही तसे तेही आपल्या भक्तांना विसरत नाहीत ते आहेत आणि ते आहेतच या भावनेवर शंका कुशंका कधीच घेऊ नये परमेश्वर माणसातच आहे त्यामुळे दोन तास देवदेव करायचे आणि लोकांना त्रास द्यायचा वाईट वागायचे अशा लोकांचे आयुष्य बघा त्यांचे कुणीच नसते न माणसे ना देव उपासनेत प्रचंड ताकद आहे अशक्य ही शक्य करण्याची ताकद ज्यांच्यात आहे त्यांचे नाव सतत मुखात असणाऱ्यांना कसलीच भीती नाही उलट दिवसेंदिवस आपली भक्ती श्रद्धा त्यांनी दिलेल्या प्रचितीमुळे बळकट होते आहे आपल्या सद्गुरूंच्या नावाचा आणि त्यांच्या कार्याचा प्रसार करणे आणि त्यातून भक्त निर्माण करणे हे एक उत्तम भक्ताचे काम नाही तर ती त्याची जबाबदारी आहे गुरुकृपा हा सुखद अनुभव आहे जेव्हा आपल्याला समाधानाची शांत झोप लागते जेव्हा आपल्याला एकटेपणा वाटत नाही भीती वाटत नाही तेव्हा समजावे आपल्यावर त्यांची कृपा झाली आहे आणि एकदा का त्यांचा वरदहस्त लाभला की मग आपण आपलेच राहत नाही त्यांचे बोट धरले आहे मग आता ते नेतील तिथे आणि करतील ते या विश्वासाने पुढील आयुष्यात मार्गक्रमण होते गुरुकृपा म्हणजे थेट भेट ह्या मनाची त्या मनाशी ह्या हृदयाची त्या हृदयाला गुरुकृपा ही आंतरिक समाधानाची पोच पावती आहे असे म्हटले तरी बावने ठरू नये तर मंडळी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ